आपण आलेलो आहोत पाककला स्पर्धेमध्ये. या स्पर्धेत विविध अशा पदार्थांची रेलचेल आहे. बालकांच्या टिफिनची चिंता माता भगिनींना लागलेली असते आणि त्यासाठी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणाहून मिळतंय. भामरे सरांनी अतिशय सुंदर पद्धतीने या पाककला स्पर्धेमध्ये विविध पदार्थ सजवलेले आहेत.
नमस्कार.
बघूयात पौष्टिक असे हे सर्व पदार्थ.
हे आहे तांदळाचे खिचू.
वा वा, तांदळापासून बनवलेला अतिशय उत्तम असा टिफिनसाठी बनणारा साधा सोपा पदार्थ. पुढचा पदार्थ आहे
नागलीच्या पिठाचे खिचू.
बरोबर नागली, अतिशय पौष्टिक मूल्य असलेलं धान्य. त्यानंतर आपण बघतोय बाजरीची खिचडी. तिखट अशी सुंदर खिचडी या ठिकाणी बाजरीची बनवलेली आहे. मुलांना सुद्धा तृणधान्यांचा लळा लागावा आणि पोषण मूल्य, पोषक पदार्थ त्यांना मिळावेत असे विविध पदार्थ या ठिकाणी आहेत. ही बाजरीची साधी खिचडी आपण बघतोय. छान असं साजूक तूप त्यावर घातलेलं आहे. पोषण मूल्य असलेल्या पदार्थांची मांडणी आपल्याला या ठिकाणी दिसते. राजगिरा लाडू, त्यानंतर आहे भगर या पदार्थाची खीर. भगर जनरली आपण तिखट बनवत असतो, पण या ठिकाणी आपल्याला गोड खीर पाहायला मिळते. त्यानंतर गव्हाची खीर सुद्धा बनवलेली आहे. खानदेशात आवर्जून पितृपक्षात ही खीर बनवली जाते. अतिशय पोषण मूल्य असलेली ही खीर आहे. त्यानंतर आपण बघतोय नाचणी. नाचणीचा आपल्या आहारामध्ये विशेष असा सहभाग असणं गरजेचं आहे. नाचणीचं महत्त्व अतिशय दर्जेदार पदार्थ आपण नाचणीपासून बनवू शकतो. प्रथमतः आपण पाहिलं नाचणीचं पीठ, नाचणीची भाकरी, नाचणीची इडली असे विविध पदार्थ आपण त्यापासून बनवू शकतो. या ठिकाणी बघतोय आपण गव्हाच्या खारोळ्या. विशेष करून आजीबाईंनी बनवलेल्या या खारोळ्या अतिशय पोषणमूल्य असलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी टोपलीत सजवलेल्या या भाकरी, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ही आपल्या आहारात आवर्जून याचा समावेश असावा. ज्या ठिकाणी मुलं जंक फूडच्या आहारी जातात, कुठेतरी मॅगी, पिस्ता, बर्गर असे पदार्थ त्यांना हवेहवेसे वाटतात, त्या ठिकाणी आपण आवर्जून हे पोषणमूल्य असलेले पदार्थ मुलांना खाऊ घातले पाहिजे आणि आवर्जून माता भगिनींनी डब्याला सुद्धा दिले पाहिजेत. या ठिकाणी आपण बघतोय फोर्टिफाईड तांदळाचा इदडा हा एक गुजराती पदार्थ आहे. अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी सजवलेला आहे, बनवलेला आहे. त्यानंतर बाजरीचे वडे, गव्हाचे वडे, हे आहे आपली कुरडयांची भाजी. गव्हापासून बनवणारा अतिशय उत्तम पदार्थ म्हणजे कुरडई आणि त्यापासून बनवलेली ही भाजी. त्यानंतर बघतोय आपण सर्व डाळींनी युक्त असे, खानदेशात आपण ज्याला फुनके म्हणतो, सर्व डाळींचा समावेश असतो. अतिशय जास्त प्रोटीन मूल्य असलेला हा पदार्थ आहे की जो कढीसोबत खाल्ला जातो. त्यात खानदेशात कानोले सुद्धा खाल्ले जातात त्यासोबत.
अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने ही मांडणी केलेली आहे. दर्जेदार पोषणमूल्य असलेले सर्व पदार्थ आहेत. या ठिकाणी फोर्टिफाईड तांदळाचा वापर आपल्या आहारामध्ये का असावा याचं महत्त्व सुद्धा विशद केलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय की तृणधान्यांमध्ये कोणकोणते घटक असतात आणि त्यांची मात्रा, त्यापासून मिळणारे पोषणतत्व कुठले कुठले आहेत, त्याचं सविस्तर वर्णन आपल्याला या चार्टवर दिसतंय. खरोखरच सर्वांनी अशा वैविध्याने नटलेल्या पदार्थांचे डबे आपल्या बालकांना दिले तर नक्कीच लठ्ठपणाची समस्याही दूर होईल आणि तेवढ्याच आवडीने बालक ते पदार्थ खातील. धन्यवाद भामरे सर. त्यानंतर या ठिकाणी ज्यांच्या हातांनी मेहनत घेतलेली आहे, अतिशय तनमन धनाने त्यांनी हे पदार्थ बनवले आहेत, अशा या ताई आपल्यासोबत आहेत, भाग्यश्री ताई, आणि त्यांना मदत करणारे अ, त्यांचे सहकारी अ, आदरणीय त्यांचे भाऊ आहेत. काय नाव म्हणालात सर? राहुल पाटील. अतिशय उत्तम असा स्टॉल. धन्यवाद.